ठरलं तर मग या मालिकेच्या जबरदस्त भागामध्ये एक एक करत आता इकडे खूप मोठ्या गोष्टींचा उलगडा होत चाललेला आहे. आता इकडे साक्षीची तर बाजू चांगलीच, आता इकडे पूर्णपणे साक्षीला अर्जुनने नेस्तनाबूत तर केलेलंच आहे, पण त्याचबरोबर आता एक एक पुरावे सादर करत असताना मधुभाऊंच्या तोंडून जे काही सत्य कोर्टात निघालंय आणि त्यानंतर मग मात्र खोटारड्या तन्वीचा कसा पर्दाफाश झालाय, मधुभाऊंनी या सगळ्यामध्ये आता रविराजांच्या समोर सगळं सत्य कसं आणलंय आणि प्रियाला अख्ख्या कोर्टात कशी भर कोर्टामध्ये तिला आता उघडी केले पाहूया. आता अर्जुनने कोर्टामध्ये इकडे सगळे साक्षी पुरावे सादर केलेले असतात. म्हणजे अर्जुनने सांगितलेलं असतं की काही झालं तरीसुद्धा आता मी कोणत्याही बिनबुडाचे आरोप करत नाही आहे. हे आरोप करत असताना आपण आता एक पुरावा साक्षी समोर आणूया असं म्हणत मग मात्र हॉटेलच्या मॅनेजरला समोर आणून सगळं दूध का दूध पाणी का पाणी केलं जातं आणि त्यावरती तो हॉटेल मॅनेजर स्पष्टपणे सांगतो की जे तुम्हाला फुटेज देण्यात आलेले आहेत ते फुटेज अकरा तारखेचे आहेत, तेराचे नाही. आमच्यावरती दबाव आणला होता आणि आमच्यावरती दबाव आणून हे सगळं करण्यात आलं होतं असं म्हटल्यावरती सगळ्या गोष्टी क्लिअर होतात आणि त्यानंतर या गोष्टी क्लिअर झाल्यावरती मग आता अर्जुन म्हणतो कसं आहे, दबाव तोच व्यक्ती आणू शकतो ज्याच्याकडे पैसे असतात. मधुभाऊंकडे ना पैसे, कारण त्याच खुनाच्या रात्री मधुभाऊ आपल्या आता नगरपालिकेचं जे काही बिल आहे किंवा नगरपालिकेचं जो काही आता परतावा आहे तो परत करण्यासाठी किंवा तो करण्यासाठी ते पैसे आणायला त्याच्या मित्राकडे गेले होते. मग असं असताना ते कुणासाठी कुठून पैसे आणतील किंवा कुणाला या सगळ्यामध्ये आता कुठून मदत करतील? मधुभाऊंना कोणतेही लाच देण्यासाठी पैसे नाही आहेत, कारण ते स्वतःच कंगाल आहेत आणि आता ते त्यांच्या असलेल्या पैशातून आश्रम चालवणार. मग हे सगळं कोण करतं? तर हे सगळं आता इकडे ज्यांच्याकडे पैसे आहेत ते साक्षी आणि इकडे आता त्याचबरोबर महिपत सारखी माणसं हे असे पैसे दाबून या अशी प्रकरणं मिटवण्याचा प्रयत्न करतात. जसे आता ह्या मोठ्या इव्हिनिंग इव्हिनिंग आता स्टार हॉटेलला पैसे देण्यात आलेले होते आणि यावरून हे सिद्ध होतंय की या हॉटेलमध्ये आता जे काही ज्या काही छोट्या मोठ्या गोष्टी चुकीच्या घडल्यात त्याच्यावरून तेरा तारखेला तेरा तारखेला साक्षी त्या हॉटेलमध्ये नव्हती. बरं, इतकंच सिद्ध होत नाहीये तर त्यानंतर अजूनही साक्षी एस के रोडवरती होती हे सुद्धा सिद्ध होतंय. साक्षी एस के रोडवरती असल्यामुळे आता इकडे आपल्याला साक्षीचं त्या ठिकाणचं प्रेझेन्स दिसतंय, पण त्या संदर्भात मी काही माहिती आता मधुभाऊंना विचारू इच्छितो. मधुभाऊंना माहिती विचारण्याची परवानगी मिळावी.
आता मात्र इकडे साक्षी गडबडते, कारण मधुभाऊ तर म्हणजे खरं तर मधुभाऊंवरती खुनाचा जरी आरोप असला तरी मधुभाऊ एकमेव साक्षीदार असतात की जे सांगू शकत असतात की नक्की आता साक्षीने त्या ठिकाणी काय केलं होतं किंवा साक्षी त्या ठिकाणी नक्की कशी आली होती. मग आता इकडे मधुभाऊंना कोर्टामध्ये बोलण्यासाठी सांगितलं जातं. ज्या वेळेला मधुभाऊंना बोलण्यासाठी सांगितलं जातं आणि त्याच वेळेला त्याच वेळेला मधुभाऊ विटनेस बॉक्समध्ये आता मधुभाऊंना अर्जुन विचारायला लागतो, मधुभाऊ तुम्ही मला एक गोष्ट सांगा की ज्या खुनाच्या रात्री तुम्ही तिकडे पोहोचलात तेव्हा आधीपासूनचं दृश्य काय होतं? त्यावरती मग मात्र आता मधुभाऊ सांगायला लागतात, म्हणजे खरं सांगायचं तर ना वकील साहेब, मी त्या दिवशी पैसे आणण्यासाठी गेलो होतो, म्हणजे माझ्या मित्राकडे. मला नगरपालिकेचं बिल भरायचं होतं, नगरपालिकेचं बिल भरायचं होतं आणि त्यासाठी मित्राने पैसे दिले, ते आणण्यासाठी रात्री मी गेलो तर मला आल्यावरती येता येता सायलीचा फोन आला होता की ते सगळेजण आता गेलेले आहेत, ते म्हणजे ते सगळेजण गेलेले होते पिक्चर बघायला, म्हणून घरी कुणी नसेल, म्हणून त्या हिशोबात मी घरी आलो. ज्या वेळेला मी घरी आलो तेव्हा पाहतो तर काय, तिकडच्या लाईट्स चालू होत्या आणि समोर मला साक्षी आणि आता विलास दिसले. यावरती अर्जुन म्हणतो, मिलॉर्ड ही गोष्ट नोंद केली जावी. एस के रोडवरती असलेलं तिचं लोकेशन आणि त्याचबरोबर आता मधुभाऊंनी पाहिलेली साक्षी. एक गोष्ट जर का आपण बाजूला सोडली तर आपण या सगळ्या गोष्टी करू शकतो, म्हणजे विचार करू शकतो की काही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता एस के रोडवरती हिचं कामच काय होतं आणि मधुभाऊंच्या सांगण्यानुसार ती आता तिकडे होती. म्हणजे तुम्ही सांगा, लोकेशन जर तेच आहे आणि या सगळ्यामध्ये लोकेशन असताना आता ती त्या ठिकाणी होती मधुभाऊ म्हणतायत, तर याला परिस्थितीजन्यसुद्धा आपल्याकडे पुरावा आहे आणि त्याचबरोबर परिस्थितीजन्य पुराव्यासोबत मधुभाऊ हे खुनी आहेत असं मानलं तरी त्यांची साक्षसुद्धा आहे. बरं, हा झाला एक प्रकार. त्यानंतर आता इकडे मला अजून काही प्रकार समोर आणायचे आहेत, ते म्हणजे तन्वी आणि आता इकडे साक्षी या दोघींचे संबंध. ज्या वेळेला त्या दोघींचे संबंध समोर येतील त्याच वेळेला हे संगनमताने घडलंय आणि मुळातच तन्वी किल्लेदार हा पुरावा कसा खोटा आहे हे सुद्धा मी कोर्टासमोर सिद्ध करू शकतो. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच अर्जुन काही पुरावे ज्याच्यावरून साक्षी आणि आता प्रिया या दोघींचं संगनमताने हा सगळा प्रोग्राम घडलाय हे तो सांगतो. त्यावरती मग आता इकडे दामिनी सांगायला लागते, याच्यामध्ये आता तुम्ही मध्येच तन्वी किल्लेदारचं काय काढलं? अर्जुन म्हणतो, ती एकमेव विटनेस आहे ना, ती एकमेव विटनेस आहे की या सगळ्यामध्ये आता तिला तिला या सगळ्यामध्ये आपल्याला आपण मान्य करून घेतलं होतं की तिनेच हे सगळं केलंय म्हणून किंवा ती सांगते तेच खरं आहे म्हणून ती एकमेव विटनेस आहे ज्या विटनेसला मी आता इकडे बोलवू इच्छितो. पण त्याआधी मला इकडे मधुकर पाटलांना काही प्रश्न विचारायचे आहेत. त्यावरती प्रियाला बोलवण्याच्या आधी मधुकर पाटलांना बोलवलं जातं आणि मधुकर पाटलांना बोलवल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच अर्जुन विचारायला लागतो की तुम्ही मला सांगा की प्रिया मधुकर ही तुमच्या आश्रमात असल्यापासूनच्या काही गोष्टी तुम्ही मला सांगू शकाल का? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे मधुभाऊ सांगायला लागतात, हो का नाही, म्हणजे ती आमच्या इकडे होती ना तेव्हापासूनच तिच्या अंगामध्ये खूपच स्वार्थीपणा होता. म्हणजे आज ती जे काही खोटं बोलत आहे हे आजचं नाही आहे, ती नेहमीच आमच्याशी खोटं बोलत आलेली आहे. नेहमीच या सगळ्यामध्ये ती आम्हाला प्रत्येक वेळेला आता इकडे काही ना काही हे करून खोटेपणा करतच आलेली आहे. म्हणजे काकांच्या डायलिसिसचे पैसे चोर म्हणा किंवा काकांच्या डायलिसिसच्या बाबतीत आता काही चुकीचं करायचं म्हटलं तरीसुद्धा ती अग्रेसर असते. यावरती अर्जुन सांगतो, सगळ्यात महत्त्वाचं मधुभाऊ जे काही सांगतायत त्याच्यावरून एक गोष्ट आपल्याला कळते की तन्वी किल्लेदार ही पहिल्यापासून खोटारडी होती. या दामिनी ऑब्जेक्शन घेते आणि दामिनी सांगायला लागते, काय चाललंय हे सगळं? म्हणजे काही झालं तरीसुद्धा तुम्ही रविराज किल्लेदार यांच्या मुलीवरती आरोप करताय हे विसरू नका. यावरती आता इकडे मधुभाऊ सांगतात, ती रविराज किल्लेदार यांची मुलगी नंतर असली तरी ती आमच्या आश्रमातली पहिली होती. म्हणजे कसं आहे, ती ज्या वेळेला आमच्या आश्रमात आली ना त्यावेळेला अगदी दोन वर्षाची ती होती आणि त्यामुळे त्यामुळे तसंही तिला तिच्या आईवडिलांचा सहवास काही लाभलाच नाही. पण मुळातच ती आता ज्या आईवडिलांच्या पोटी जन्माला आले हे मला नंतर कळतंय, तर त्या आईवडिलांच्या पोटी जन्माला यायची तिची खरंच लायकी नाही आहे ही गोष्ट आता मला समजलेली आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे लगेचच सांगायला लागतात रविराज उठ, कारण रविराज विचार करायला लागतात, नाही नाही मधुभाऊंचं काहीतरी चुकतंय. म्हणजे तन्वी तर आता पाच एक वर्षाची असताना ती हरवली होती, मग मधुभाऊ असं का म्हणतायत? आणि त्यानंतर मग आता इकडे मधुभाऊंना म म आता इकडे थांबवत लगेचच सांगायला लागतात रविराज, एक मिनिट मधुभाऊ, मला मध्येच तुमच्याशी बोलायला आवडेल. यावरती आता इकडे परवानगी घेतल्यावरती मग आता केस वेगळीकडेच भरकटत चाललेली आहे. साक्षी आता गडबडते, काय नक्की होणार हे आता मधुभाऊ दोन वर्षाची बोललेत, आता हे सत्य समोर आलं तर? मग कोर्टाकडून परवानगी घेत रविराज तिकडे येतात आणि रविराज विचारायला लागतात की नक्की काय खरं काय खोटं, म्हणजे मला कळत नाहीये मधुभाऊ, माझी मुलगी पाच वर्षाची असताना हरवली होती. जर ती पाच वर्षाची असताना हरवली होती तर या सगळ्यामध्ये तुम्हाला ती दोन वर्षाची कशी भेटली? आता मात्र मधुभाऊंची चक्रवायची वेळ असते. मधुभाऊंना काहीच कळत नसतं आणि मधुभाऊ या सगळ्यामध्ये आता इकडे गडबड. मधुभाऊ म्हणतात, नाही नाही मी बरोबरच सांगतोय, तुम्हाला जर का माझ्यावरती विश्वास नसेल ना तर तुम्ही एक काम करा, तुम्ही या सगळ्यामध्ये आता इकडे आश्रमाचे रेकॉर्ड्स आहेत ना, जे आता आश्रमाने म्हणजे पोलीस स्टेशनला सील झालेले आहेत. ते रेकॉर्ड जर का तुम्ही पाहिलेत ना तर कदाचित या सगळ्यामध्ये तुम्हाला समजून जाईल की ती माझ्याकडे दोन वर्षाची असतानाच आली होती आणि दोन वर्षाची असतानाच ती आता माझ्या आश्रमामध्ये तिला ठेवण्यात आलं होतं. पण ज्या पद्धतीने आता रविराज किल्लेदार म्हणतायत की त्यांची पाच वर्षाची मुलगी गायब होती, तसं काही नाही. आता प्रिया गडबड, प्रिया आता विचार करायला लागते हे कुठच्या दिशेला भरकटतंय. दामिनी देशमुख थांबवा हे सगळं. यावरती नागराज सुद्धा आता दामिनीकडे पाहायला लागतो, पण दामिनीला मुळातच या सगळ्यामध्ये आता काही माहितीच नसतं. त्यानंतर मधुभाऊ सांगतात नाही नाही, मग आत्ता मला काही गोष्टी लक्षात येत आहेत. खरं सांगायचं तर आता ना माझ्याकडे म्हणजे बाकी रेकॉर्ड तुम्ही आणायच्या आधी मी तुम्हाला एक ना फोटो नक्कीच दाखवू शकतो लहानपणीच्या तन्वीचा, त्यावरून कदाचित गोष्टी क्लिअर होतील, म्हणजे तुम्हाला त्याच्यावरून तरी विश्वास बसेल. असं म्हणत मग मात्र आता इकडे मधुभाऊ या सगळ्यामध्ये आता इकडे सांगायला लागतात की माझा फोटो आहे आणि तो फोटो लगेचच इकडून तुम्हाला भेटू शकतो. असं म्हणत मधुभाऊ या सगळ्यामध्ये आता इकडे आपल्या इथून फोटो आणायला सायलीला सांगतात. सायली लगेचच मधुभाऊंची जी काही पिशवी असते त्या पिशवीमधून फोटो आणण्यासाठी जाते आणि तोपर्यंत मधुभाऊ कोर्टासमोर सगळं आता सांगायला लागतात. मधुभाऊ सांगायला लागतात खरं तर या सगळ्यामध्ये माझ्याकडे दोन वर्षाची ही मुलगी आली ना त्यावेळेला तिला एका कुणीतरी गुंडांनी किडनॅप केली होती. गुंडांनी किडनॅप करत या सगळ्यामध्ये तिला आता म्हणजे तिला या सगळ्यामध्ये गुंडांनी माझ्या इकडे आणून सोडलं आणि त्यांच्या मनात काय आलं की पोलिसांचा ससेमिरा आपल्या मागे नको म्हणून त्यांनी सोडलं. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच रविराजांना धक्का, दामिनी इंटरफेअर करायला लागते. दामिनी सांगायला लागते हे काय आहे, म्हणजे आता मध्येच विषय तुमचा कुठे चाललेला आहे, तुम्ही या सगळ्यामध्ये काय विषय काढताय, काय विषय कळत नाहीये, तुम्हाला समजत नाहीये का? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच सांगायला लागते म्हणजे आता दामिनी हे बघा मला असं वाटतंय की हा विषय इथेच बंद करा, हा विषय बंद करा, कारण काही झालं तरीसुद्धा मला असं वाटतंय की म्हणजे मुळातच केस वेगळी आहे, संपवायची केस तर केसला फाटे फुटतायत. यावरती अर्जुन आता म्हणायला लागतो एक मिनिट, जर का तो साक्षीदारच खोटारडा आहे, ही गोष्ट इकडे सिद्ध होत असेल तर आपल्याला या गोष्टी करायला पाहिजेत, आम्हाला या गोष्टी ओपन करायच्या आहेत. मधुभाऊंनी फोटो आणल्यावरती सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. आता मात्र रविराजांना मोठा धक्का बसलेला असतो की नवीनच हे सत्य काय उलगडतंय किंवा नवीनच या सगळ्यामध्ये आता आपल्याला काय समोर येतंय असा विचार करत आता रविराज या सगळ्यामध्ये सगळं अकलित किंवा अघटित घडत असताना इकडे मधुभाऊ सांगायला लागतात म्हणजे मला बरोबर लक्षात आहे ती कोणत्या साली आली होती आणि कोणत्या साली आता तिला मी या आश्रमात ठेवलं होतं. मुळातच आमच्या आश्रमाची सुरुवात झाली तो दिवस होता म्हणजे वीस डिसेंबर दोन हजार पाच, त्या साली आमची साऊबाळ ही आता सगळ्यात पहिले आमच्या आश्रमातली पहिली मेंबर झालं. इथेच खूप मोठा सत्याचा उलगडा झालेला असतो की आता ज्या दिवशी रविराजांचं ॲक्सिडेंट झाला त्याच दिवशी सायली आता तिकडे आली होती. हे सत्य समोर आल्यावरती मग मात्र आता इकडे रविराज हादरतात. मधुभाऊंना म्हणतात, काय बोलतात, हे सगळं असंच घडलं होतं का? मधुभाऊ म्हणतात, हो, हे असंच घडलं होतं. त्या दिवशी साऊबाळ आली आणि त्याच्या नंतर दोन वर्षाची तन्वी आमच्याकडे आली. खूप मोठा आता काहीतरी टाइम लॅप होतोय किंवा खूप मोठं काहीतरी घडतंय. ही गोष्ट ज्या वेळेला आता इकडे समजत असते त्यावेळेला रविराज म्हणतात, फोटो पाहिल्याशिवाय आता काही निर्णयच घ्यायचा नाही किंवा या फोटोमध्ये नक्की आता काय करायचं किंवा कसं करायचं या गोष्टी रविराज विचार करत असताना सायली फोटो घेऊन आता इकडे अर्जुन विचार करतो, केसला तर वेगळंच वळण लागलेलं आहे. म्हणजे काही झालं तरी ही केस आता या वळणावरती भटकू द्यायला म्हणजे पाहिजेच. मुळातच हे सगळं जे काही चाललंय ते सगळं समोर आलंच पाहिजे. काहीतरी गडबड आहे. इकडे आता साक्षी गडबडते, वेगळीकडेच मालिका भलकटच चाललेली आहे, वेगळीकडेच विषय चाललाय, पण तिला गप्प बसते कारण तिच्या फेवरमध्ये असतं हे. तिला या सगळ्यामध्ये आता हाच विषय जर का पुढे कंटिन्यू झाला तर मात्र तिला हवा असतो आणि त्यामुळे ती गप्प बसते. तोपर्यंत सायली फोटो घेऊन आणि दामिनी डोक्याला हात लावते, काय आहे हे सगळं? म्हणजे महिपत शिकरेकडे ती पाहायला लागते. ज्या वेळेला महिपत शिकरेकडे ती पाहायला लागते आणि त्याच वेळेला तिला आता जबरदस्त धक्का बसतो आणि दामिनी या सगळ्यामध्ये गडबडते. ज्या वेळेला तो फोटो समोर येतो, फोटो समोर आल्यावरती मग मात्र आता इकडे खूप मोठं सत्य उलगडतं आणि मधुभाऊ म्हणतात, हा हाच आहे फोटो, हा फोटो आहे तो माझ्या साऊबाळाचा आहे. आणि त्यानंतर मधुभाऊ दुसरा फोटो काढतात आणि हा फोटो तन्वीचा, हा फोटो तन्वीचा आमच्या इकडे आलेला जेव्हा होती तेव्हा काढलेला अगदी लहानपणीचा फोटो. एक एक फोटो न्याहाळत असताना मग आता रविराज सांगायला लागतात, मधुभाऊ काहीतरी गडबड होते, हा फोटो प्रियाचा असेल, म्हणजे हा फोटो आहे ना हा माझ्या तन्वीचा फोटो आहे. मधुभाऊ म्हणतात, नाही नाही, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, मी तुम्हाला सांगतोय ना की काहीही झालं तरी सुद्धा हाच फोटो आता तन्वीचा आहे. आता इकडे रविराजांना जबरदस्त धक्का बसतो, त्यांना भोवळ येते, नक्की काय खरं काय खोटं. रविराज पुरते हादरतात आणि केसला एक वेगळंच वळण लागलेलं असतं. ज्या वेळेला केसला भलतं वळण लागतं त्यावेळेला अर्जुन या संदर्भात अधिक इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी आम्हाला वेळ हवे. रविराज म्हणतात, हो, मला या आश्रमातील जे काही आत्तापर्यंतची गाठोडी किंवा जे काही जपून ठेवण्यात आलेलं आहे त्या सगळ्याचा मला आता ॲसेस पाहिजे. काहीही झालं तरीसुद्धा मला माझ्या मुलीची सत्यता पडताळून पाहायची आहे. असं म्हटल्यावर ती कोर्टाकडून आता इकडे रविराजांना ते सगळं पडताळणी करण्यासाठी पाहायला दिलं जातं की ही तन्वीचं सत्य काय आहे ते. आणि खूप मोठा आता इकडे गोष्ट घडते की हे सगळा विषय भरकटल्यामुळे साक्षीचा विषय त्या दिवसापुरता तरी बाजूला राहतो. ही साक्षीसाठी जमेची गोष्ट असल्यामुळे आता इकडे या गोष्टीचा साक्षी कसा फायदा करून घेणार किंवा या सगळ्यामध्ये साक्षी आता कसा त्याचा उपयोग करणार पाहणं फारच रंजक ठरणार.